आमदार प्रणिती शिंदेंचा गैरसमज, मराठा समाज बांधवांचा त्यांच्या निवासस्थानासमोर प्रचंड गोंधळ. आमदार प्रणिती शिंदेंचा गैरसमज, मराठा समाज बांधवांचा त्यांच्या निवासस्थानासमोर प्रचंड गोंधळ. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी राज्य सरकारनं येत्या वीस फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलावलंय. तसेच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे बेमुदत आमरण उपोषणाला बसले. त्या पार्श्वभूमीवर सर्व आमदारांचं लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी मराठा समाजानं राज्यातील सर्व आमदारांच्या घरासमोर आंदोलन करीत निवेदन दिले. आमदार विजय देशमुख यांच्या घरासमोर आंदोलन करून सर्व मराठा बांधव हे सात रस्ता परिसरातील आमदार प्रणिती शिंदे यांच्या निवासस्थानासमोर आले. यावेळी त्या ठिकाणी ठिय्या मांडून घोषणाबाजी केली. आमदार प्रणिती शिंदे या मुंबईमध्ये पक्षाच्या अधिवेशनात असल्यानं त्यांना फोन लावण्यात आला, परंतु इथल्या गोंधळामुळे त्यांना स्पष्ट ऐकता आलं नाही. त्यांचा गैरसमज झाला आणि फक्त काँग्रेसच्याच आमदारांच्या घरासमोर आंदोलन कशाला, भाजपचे सत्ताधारी आमदार आहेत तिथे का गेले नाहीत असा प्रश्न केला. मराठा बांधवांमधून एकच गोंधळ उडाला. त्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचा निषेध करण्यास सुरुवात केली. हा गोंधळ बराच वेळ चालला. शेवटी त्यांना व्यवस्थित सांगण्यात आलं, येणाऱ्या अधिवेशनात आपण निश्चित आरक्षणाचा मुद्दा ताकदीने मांडू असं आश्वासन आमदार शिंदे यांनी दिले. त्यानंतर आंदोलकांनी स्वीय सहाय्यकांकडे निवेदन देऊन तिथून पुढे आमदार सुभाष देशमुख यांच्या निवासस्थानाकडे ते रवाना झाले.
नाही नाही एकच मिनिट ताई, एकच मिनिट. आमच्या भावना तीव्र आहेत. आरक्षण तर आम्ही सरकारच्या मुंडीवर पाय देऊन मिळवू, पण तुम्ही जरांगे पाटलांना उपोषणावरून उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे हे मागण्यासाठी ते निवेदन घेऊन आलो आम्ही.
आमचे आमचे तीस आयटम चालू आहे, त्याच आमदार
नाही ताई, तुमच्या पक्षाचा एकही आमदार खासदार तिकडे गेलेला नाही ताई. काँग्रेस पक्षानं भूमिका घ्यायला पाहिजे होती ताई, की तुम्ही तिथे जाऊन ते उपोषण उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजे होता.
ठीक आहे, ठीक आहे,
ताई तुम्ही काय करा ताई, ऐका
तुमच्या आरक्षणाबद्दल मत मांडा.
पन्नास एक मिनिट ताई, तुमच्या आरक्षणाबद्दलचं पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून सगळे सोयऱ्याच्या वटहुकमासहित उद्याच्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये तुम्ही भूमिका घ्यायला पाहिजे.
त्यांनी जर ओबीसी ओबीसी म्हणत असतील, आता चोपन्न लाख मराठा ओबीसी मध्ये गेलेला आहे, त्यांचा विचार करा.
ताई ऐका, हॅलो ताई, आमच्या भावना तीव्र आहेत ताई.
हा, तुम्ही ओबीसी ओबीसी मध्ये नाही.
तुम्ही आम्ही आपल्या घरी दररोज जेवण करून झोपताय, पण ह्या पाच कोटी मराठासाठी जे नेतृत्व करताय जरांगे पाटील, सातवा दिवस आहे ताई उपाशी आहेत, त्यांच्याकडे तुमचा एकही लोकप्रतिनिधी गेलेला नाही, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही तुमच्या घरी आलोय.
जरांगे पाटलाला उठवलं पाहिजे, विरोधी पक्षाने मनावर घ्यायला म्हणा.
ताई हे आंदोलन आम्ही सगळ्या आमदारांच्या घरासमोर करतोय.
मला माहित, आम्ही तेच डिस्कस करतोय. मला काही ऐकायला येत नाही. आमची मीटिंग इथे चालू आहे, पण जे तुम्ही करताय ते ते आम्ही करत आहोत.
मीटिंग कुणाची आहे ती? काँग्रेस पक्षाची.
ताई ऐका, ताई ऐका, ताई तुमचे सगळे आमदार असतील तर समोर स्पीकर घ्या, नाना पटोले पण बोलत आम्हाला काय अडचण नाही, कारण इथं खूप मोठा मॉब आहे ताई.
तिथं स्पीकरवर घ्या म्हणा, तिथं स्पीकर घ्या, सगळे आमदार येतात, बोलू दे तिथं, घ्या तिथं स्पीकरवर, घ्या तिथं. या बाकीच्यांना बी ऐकायला जाऊ दे सगळ्या भावना आपल्या.
ताई ऐका, हॅलो ताई,
आमची त्याबद्दलच मीटिंग चालू आहे.
ताई, आमच्या भावना तीव्र आहेत. तुम्ही तुम्ही उद्याच्या वीस तारखेला अधिवेशनामध्ये पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधून आरक्षणाची भूमिका घ्या.
ताई ताई आमची विनंती आहे, तुम्ही जर आता पक्षाच्या आमदारांची मीटिंग चालू असेल तर इथं तुमचे जे बंगल्यावर प्रतिनिधी आहेत व्हिडिओ कॉल करा. सगळ्या आमदारांबरोबर ही जी भावना आहे त्या ठिकाणी आम्हाला दिसू द्या, तरच खरं वाटेल, अन्यथा तुम्ही सुद्धा खोटं बोलता हे आम्हाला वाटतं इथं.
ताई, भावना तीव्र आहेत लोकांच्या, तुम्ही त्यांना जोडून घ्या.
जोपर्यंत व्हिडिओ कॉल येत नाही तोपर्यंत उठायचं नाही इथनं.
ताई, खूप लोक बसले बंगल्याबाहेर, कारण आमचा माणूस मराठा ताई पाच कोटी मराठ्याचं नेतृत्व एकमेव एकमेव जरांगे पाटील आहे ताई.
आम्ही सगळे बेचाळीस आमदार इकडे बसलोय, त्यांच्याशी
जरांगे पाटलापेक्षा एकही आमदार महत्वाचा आहे आम्हाला.
ताई ऐका,
दोनशे अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी आमदारांना श्रद्धांजली.
ताई ऐका, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये जरांगे पाटला इतका नेता तुमच्या पक्षात नाहीये.
फडणवीसला फोन उचललाय म्हणा, तुम्ही काय मुक्त गेला?
ताई, फडणवीस साहेबांनी आता फोन उचललाय, उपमुख्यमंत्र्यांनी आमचा. तर तुम्ही तर ऐका ताई.
तुम्ही ऐका, इकडे काँग्रेसचे सगळे आमदार आहेत, त्यांच्या घरी.
नाही ताई ऐका ना, त्यांच्या भावना लक्षात येऊ द्या.
ताई ताई रा ताई एक मिनिट एक मिनिट ताई ताई राज्याच्या गृहमंत्र्यांनी फोन उचललाय, त्याच्यापेक्षा तर तुम्ही मोठे नाही.
हे
तुम्ही तिथं व्हिडिओ कॉलवर घ्या. आता इथं बंगल्या बंगल्यासमोर बसलेले सगळे सगळ्या बांधवांना दिसलं पाहिजे.
हे आमदारांच्या इथे चालू नाहीये.
जरांगे पाटलापेक्षा आम्हाला कोणाचं महत्वाची मीटिंग नाहीये ताई. महत्वाचं आमचं जरांगे पाटील साहेब आहेत, बाकी सगळे आम्हाला शून्य आहेत.
तुम्हाला मत देण्यासाठी आम्ही अशी टाळाटाळ केली तर चालेल का?
हा.
ताई, तुम्हाला मत देण्यासाठी आम्ही अशी टाळाटाळ केली तर चालेल का पुढे भविष्यात?
एका बी आमदाराला शहरात फिरू द्यायचं नाही.
तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर विचार करा.
हा,
करा म्हणा व्हिडिओ.
इथला लढा इथून.
एक मिनिट, एक मिनिट, आपण एक आपल्या भावना सांगितलं, ताईंचं म्हणणं आहे का? एक मिनिट थांबा. हा ताई बोला आता तुम्ही.
तुम्ही तुम्ही असं बोललेलं एकतर हे चुकीचं आहे जे काही आरोप करताय.
ताई एक मिनिट ऐका. ताई, आमच्या भावना, आमचा नेता मरत असताना तुम्ही तुमची जबाबदारी आहे ताई, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले नाहीत ताई.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
तुमचं काय चुकलं? तुम्ही आमच्यावर आरोप केला एक मिनिट, ताई, आमची काय चुकलं सांगा. हो ताई, तुम्ही जे आरोप केला, आमचं काय चुकलं सांगा. हा ताई, एक मिनिट.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.